लोणावळ्यातील कार्ला एकविरा देवीच्या चैत्री उत्सवाला सुरुवात. कार्ला देवस्थान ट्रस्ट कडून यासाठी जय्यत तयारी सुरू. साज शृंगारासाठी यावर्षी देवीला एक किलो सोन्याचे दागिने भाविक भक्तांच्या भेटीतून अर्पण करण्यात येणार. जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा. या सोहळ्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि संगीत गाथा पारायण सोहळा पंधरा एप्रिल ते तेवीस एप्रिलला रंगणार सोहळा. चैत्र नवरात्रीचा आज तिसरा दिवस. दिल्लीतील झंडेवाला मंदिरात देवीची महापूजा, भाविकांची गर्दी. सांगलीच्या कडेगाव तालुक्यातील भिकवडी खुर्द गावाची सोनार सिद्धनाथाच्या रथाच्या यात्रेला सुरुवात. मानाच्या सासनकाठ्या आणि दोनशे वर्षांपूर्वीच्या रथयात्रेची परंपरा. लाखो भाविक आपला नवस घेऊन होतात यात्रेमध्ये सहभागी. वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरामध्ये भाविकांची गर्दी. गर्दी चार दिवसामध्ये चौदा हजार भाविकांनी घेतलं मंदिरात जाऊन देवाचं दर्शन. ताडोबात आईपासून दुरावलेला बछडा आणि वाघिणीची भेट. चंद्रपूर वन विभागानं करून दिली भेट. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण येथील सचिन घायाळ शुगरची मालमत्ता विकून पैसे द्या, उसाचे पेमेंट थकल्यानं साखर आयुक्तांचे आदेश. जीवनचक्र व्यवस्थापन पथदर्शी प्रकल्पासाठी सिंधुदुर्ग वैद्यकीय महाविद्यालयाची निवड. शासनाकडून हा प्रकल्प राबवण्यासाठी तीन पूर्णांक ब्याऐंशी कोटींचा निधी मंजूर. बीडच्या मुळकवाडी येथे पारंपरिक पिकाऐवजी फुलांची शेती. शेतकरी चंद्रसेन शेषराव ढास या शेतकरी कुटुंबानं फुलांची शेती करीत समृद्धीचा फुलवला मळा. देशभरात एप्रिल ते जून दरम्यान उष्णतेची लाट, हवामान खात्याचा इशारा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.